राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 यावर आपण सध्या आहोत आणि खुलताबाद फुलंब्री या राष्ट्रीय महामार्ग हायवे क्रमांकावर आपण सध्या सराई या गावाजवळ आहोत. सध्या हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सराई या गावाजवळ दयनीय अवस्था झालेली आहे या रस्त्याची, परंतु या ठिकाणी असलेल्या रस्त्याची आपण परिस्थिती पाहू शकतो की सध्या ज्या गाड्या येत आहेत या गाड्यांवर विविध गाड्यांचा या ठिकाणी असलेला सस्पेन्शन खराब होत आहे आणि गाड्यांचे असलेले पार्ट ढिले होऊ शकतात. अशा प्रकारची आपण परिस्थिती पाहत आहोत की शेतकऱ्यांना या सध्या ठिकाणी असलेले सोयाबीन आणि विविध पीक जे काढून या रस्त्यावरून घेऊन जावं लागतं, परंतु या रस्त्यावर सध्या शेतकऱ्यांची असलेली दयनीय अवस्था आपण पाहू शकतो. खूपच दयनीय अवस्था रोडवर झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या शेतकऱ्याचं सोयाबीन पीक काढलेलं आहे आणि जे काढल्यानंतर हा शेतकरी हे सोयाबीन पीक सध्या घरी घेऊन जात असताना ह्या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन हे काढून झालंय आणि काढलेलं सोयाबीन या ठिकाणी या रस्त्याच्या या अवस्थेमुळे, या खड्ड्यांमुळे या ठिकाणी पडलेले आहेत. या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय सांगाल, कशामुळे झालं हे?
या रस्त्याच्या खड्ड्यामुळे झालं नाही, दुसरं काय. तो काय प्रॉब्लेम आहे असा रस्ता आता नाही ना, आता जवळपास 4-5 वर्षापासून तो रस्ता आहे. असं व्हायला नाही पाहिजे. काही accident झाले या ठिकाणी, काही लोक घायाळ या ठिकाणी असे लागले नाही मार, किती लोक घाटीमध्ये आहे. तर किती हाल झाली.
या ठिकाणी ही रस्त्याची परिस्थिती बघता नागरिकांचे व या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांचे accident झालेले आहेत. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या प्रमाणामुळे त्यांना काही लोकांना आपला जीवही गमवावा लागलेला आहे. अशी ही परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. तर या रस्त्यावरील वाहनांच्या या वर्दळीमध्ये एका ट्रॅक्टरमध्ये ही सोयाबीन घेऊन चालले शेतकरी, या शेतकऱ्याचे हे हाल आहेत. आपल्या कृषीप्रधान देशामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्याचे हाल होतात आणि हे हाल या शेतकऱ्यांना अशा प्रकारे रस्त्यावर सांडलेलं सोयाबीन जमा करावं लागतंय. तर या ठिकाणी काही शेतकरी आहेत, सराई गावचे ते नागरिकही आहेत, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या या परिस्थितीनुसार?
मी गणेश नागे, सराई इथला शेतकरी असून हे माझं शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे याला एक म्हणजे NH highway साधा रस्ता नसून हा एक NH 752 नंबरचा हायवे. हा हायवेची जर अशी आले तर अंतर्गत रस्ते आमच्या शेतीचे अन्न बाहेर काढण्यासाठी बी आम्हाला मोठी कसरत करावं लागत आहे. आणि हायवेनं जर असे आले तर बाकीचं काय आहे दुसऱ्या रस्त्याचे, अंतर्गत रस्त्याचे? त्याच्यात या रस्त्यामुळे कमीत कमी आज 6 वर्षापासून हा प्रश्न मिटलेला नाही आहे. आम्ही याचे पाठपुरावे नितीन पाटला साहेबाकडं, गडकरी साहेबाकडे याचे आम्ही पाठपुरावे केले आहे, पण याचा रिस्पॉन्स काही येत नाही आहे. आणि याच्यात कमीत कमी 4 ॲक्सिडेंटमध्ये कमीत कमी 6 जणांचा जीव गेलेला आहे इथे.
तर आपण पाहू शकतो की या रस्त्यावर या ठिकाणी या खड्ड्यांमुळे 6 लोकांचा जीव गेलेला आहे असं या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ह्या सोयाबीन या जमा करताना या शेतकऱ्याची चप्पल देखील तुटली. बघा, हे शेतकऱ्याचे हाल आहेत आणि या शेतकऱ्याला आपण पाहू शकतो की स्वतःच्या पायामध्ये चप्पल तुटली, सोयाबीन सांडलं, तरीही या ठिकाणी या शेतकऱ्याचे हाल सरकार पाहण्यास तयार नाहीये. या ठिकाणी आणखी नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या या परिस्थितीनुसार आणि या रस्त्याच्या अनुषंगाने?
हा जो रस्ता आहे राज्य महामार्ग क्रमांक 752H हा खुलताबाद ते फुलंब्रीपर्यंत जातो आणि साधारण 2020-21ला याचं काम पूर्ण झालं. मात्र हा जो 1000-1500 फुटाचा जो रस्ता आहे एवढा बाकी आहे. आणि या रस्त्याच्या संदर्भात सराई ग्रामपंचायत असेल किंवा आजूबाजूचे गाव असतील यांनी अनेकदा मार्ग विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला निवेदनं दिलेली आहेत. एवढे निवेदनं दिले, मी स्वतः गडकरी साहेबांना सुद्धा मेल पाठवला होता या रस्त्याच्या संदर्भात, पण त्याचा अजिबात रिस्पॉन्स मिळाला नाही. आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी एका पत्रकार बांधवाचा या ठिकाणी accident झाला आणि तो आजही खाटेवर पडू नये. साधारण 3 महिन्यापूर्वी accident झाला.
काय नाव काय त्यांचं?
ते पत्रकार आहे दैनिक लोकमतचे पत्रकार सुनील घोडके, तुम्ही त्यांना पण जाऊन भेटू शकता. ते आजही खाटेवर आहे आणि त्यांचं जे आहे तर गुडघ्याचं हाड सरकून ते आज घरी पडू नये. तर या ठिकाणी तात्काळ याची दखल घेऊन कार्यकारी अभियंत्यांनी हा रस्ता येणाऱ्या 8 दिवसात तयार करून द्यावा असं सगळ्या गावकऱ्याच्या वतीने मी त्यांना मागणी करतो. आणि या रस्त्याच्या संदर्भात नुसता पावसाळ्यातच नाही तर उन्हाळ्यात देखील ते धुळीमुळं खूप अडचण होती. धूळ जवळपास याची जे तर अर्धा किलोमीटरपर्यंत धूळ उडते उन्हाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता आता इतकी बेकार परिस्थिती आहे. त्याच्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा अशी मागणी करतो.
साधारणतः श्रावण महिन्यामध्ये या रोडवर या ठिकाणी काही कच किंवा काही डब्बर टाकण्याचा विचार आणि टाकलाही होतो असं आम्हाला स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली होती, त्याबाबत काय सांगाल?
आणि उन्हाळ्यामध्ये कच वगैरे टाकल्या जाते पण वाहनांची वर्दळ इतकी आहे. श्रावणामध्ये इथं जाम लागतो 3-3, 4-4 किलोमीटर. इथून काटशेवरी फाटा आहे साधारण 8 किलोमीटरवर, तिथपर्यंत हा जाम लागतो. त्यामुळे ती धूळ जी आहे तर दुसऱ्या दिवशी पूर्ण नाहीशी होते, उडून जाते आणि त्या धुळीमुळं तर आणखी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. म्हणजे तात्पुरती डागडुजी करून याचा फायदा नाही. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, हा सिमेंट कॉन्क्रीटचा किंवा या ठिकाणी डांबर टाकून हा रोड झाला पाहिजे अशी सर्वांच्या वतीनं मी मागणी करतो. नसता भविष्यकाळात आणखी जीव जाईल आणि त्याला जबाबदार हे आपले कार्यकारी अभियंता जे कोणी असतील आता ते त्याला जबाबदार राहतील.
तर ही आहे सराई गावाजवळ असलेल्या या खराब रस्त्याची दयनीय अवस्था. या ठिकाणी नागरिकांना आणखी काही प्रश्न म्हणायचे आहेत, काय सांगाल?
त्याच्या साहेब असं आहे अडचणी अजून दुसऱ्या कमीत कमी या रस्त्यामुळे यांच्या पाणी व्यवस्थापन चांगलं न झाल्यामुळे कमीत कमी 30 ते 40 हेक्टर जमीन खराब झालेली आहे पाण्याची. आणि पाण्याचं त्यांनी व्यवस्थित नियोजन केलेलं नाही आहे. चाऱ्या पूर्ण बंद झालेलं आहे. पाणी पूर्ण डायरेक्ट रोड रस्त्याचं पाणी पूर्ण शेतातून चाललेलं आहे. पिकाचं अनुनाद नुकसान चालू आहे आणि त्याच्यात कोणताही उपयोग त्यांना केल्या न मुळं पाण्यामुळं पिकाची पण भरपूर सड होत आहे. मध्ये पण शेतीचं मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. नाल्याला व्यवस्थित पाणी त्यांना लावलेलं नाही आहे. हीच आमची पूर्ण मागणी आहे, लवकरात लवकर हा रस्ता मार्गी लावावा.
या रोडच्या दोनही बाजूनी शेतकऱ्यांच्या शेती आहेत आणि या शेतीवर हे शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून आहे. परंतु सदरील शेतकऱ्यांना या पाण्यामुळे त्यांच्या शेतीमध्ये काही पिकत नाही आणि पिकत नसल्यामुळे या पाण्यामुळे त्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. आता आपण हा रस्ता बघू शकतो की या गाड्यांवर जे बसलेले जे या ट्रक येत आहेत आणि या गाड्या जात आहेत, या अनुषंगाने आपण पाहू शकतो की विविध गाड्यांचे हे हाल आहेत.
गॅसची गाडी पलटी झाली.
जाता येताना नागरिकांना हाल अपेष्टा करावं लागत आहेत. काय सांगाल गॅसच्या गाडीचं काय कधी झाली होती?
गॅसची गाडी पलटी झाली एक वेळेस. 2-3 वर्षापूर्वी गॅसची गाडी पलटी झाली. बरं झालं गाव वाचलं आमचं, नाही तर गेलं तर गाव पुरं बरं काय झालं होतं गाव.
काही जीवितहानी वगैरे काही झाली?
झाली नाही, बरं झालं ते.
या सिलेंडरने भरलेली गाडी.
सिलेंडर भरली गाडी होती मग पाठीमागं अशा हा आदळी डायरेक्ट गावात खाडकाना आवाज आला होता.
तर आपण यांच्याकडनं स्थानिक आत्ताच एक माहिती मिळाली की या ठिकाणी गॅस सिलेंडरची भरलेली गाडी या खड्ड्यांमध्ये अडकली आणि गाडी काणी झाली होती.
गाव आदळी डायरेक्ट.
तर अशा प्रकारच्या घटना या खड्ड्यांमुळे होत आहेत. कॅमेरामॅन आसिफ पटेलसह मी अशोक अधाने, TheMaharashtraToday. धन्यवाद.